तुम्ही ना तळलेली अळूवडी यापूर्वी खूप वेळा खाल्ली असेल, हो की नाही? पण तुम्ही अशी छान तव्यावर परतलेली अळूवडी कधी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करून बघा ही अळूवडी फ्राय, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा मी इथे अळूवडी जी आपण उकडलेली अळूवडी असती ती घेतलेली आहे. आता अळूवडीचा छान सुटसुटीत असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर अळूवडी इथे मी उकडून घेतली आहे. आता ही उकडलेली अळूवडी आहे ती आपण नेहमी तळून घेतो किंवा शॅलो फ्राय करतो, पण आज आपण भन्नाट अशी अळूवडी तवा फ्राय अशी रेसिपी बघणार आहे. एकदम भन्नाट लागते. तुम्ही एकदा इथून पुढे जेव्हा कधी अळूवडी बनवाल तेव्हा या पद्धतीने अळूवडी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग गॅसवर तवा गरम करायला ठेवूया. तवा छान कडकडीत गरम होऊ द्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घातलंय. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेत. आता बघा साधारण मीडियम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. तुम्ही ही अळूवडी छान परतून टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. ही परतलेली अळूवडी खूप छान लागते चपातीबरोबर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने ही फ्राय केलेली परतलेली अळूवडी आता इथे आपण लोखंडाच्या तव्यामध्ये करतोय. एक नंबर चव येते त्याने. आता बघा कांदा छान गोल्डन रंगावर परतला गेलाय. थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून कांदा छान परतला जातो, लवकर भाजला जातो. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. या अळूवडीमध्ये खूप जास्त मसाल्यांचा तामझाम नाही, अगदी बेसिक मसाले करून आपण ही कांद्यावर छान परतून घेणार आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर साईड डिश म्हणून भन्नाट लागते आणि करायलाही तितकीच सोपी आहे. तर फॉर अ चेंज अळूवडी तळण्यापेक्षा अशी परतून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा बेसिक मसाले घालून घेतलेत. अर्धा चमचा हळद घातली आहे, जिरे पावडर घातली आहे अर्धा चमचा, पाव चमचा धने पावडर घातली आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातलं आहे 1 चमचा आणि हे सगळे मसाले छान कांद्याबरोबर मिक्स करून घ्यायचेत. त्यानंतर आपल्याला जी आपण चिरून घेतलेली अळूवडी आहे ती घालून घ्यायची आहे आणि या फोडणीबरोबर एक साधारण 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायची आहे. आता परतून झाल्यानंतर मंद आचेवर याच्यावर झाकण घालायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून मस्त असे हे फ्लेवर या अळूवडीला मसाल्यांचे फ्लेवर लागतात आणि भन्नाट चव येते. तर अशा पद्धतीने बघा मी इथे थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे, एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातला आहे, थोडेसे आपले तीळ घालायचे आहेत, जे पांढरे तीळ आहेत तेही छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर साधारण एखाद मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण घालून देऊया, म्हणजे छान फ्लेवरफुल अशी ही आपली परतलेली अळूवडी तयार होईल. आहे की नाही? करायला किती सोपी आहे, बरं चव पण अप्रतिम येते आणि नेहमी आपण तळून तर करतच असतो ना, तर मग एकदा अशी अळूवडी करून पाहायला काय हरकत आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशा पद्धतीने साधारण 2 ते 3 मिनिट मी छान परतून घेतली आहे या अळूवडीला आणि त्यानंतर एखाद मिनिट छान झाकण घालून द्यायचं आणि आपली अळूवडी खाण्यासाठी तयार होते. 5 मिनिटात ही अळूवडी तुम्ही करू शकता आणि बघा किती भन्नाट दिसते, चवसुद्धा अप्रतिम येते. तर अशी मस्त अळूवडी इथे आपली तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Bye bye.